नमस्कार, मी Rahul Kulkarni. मला बरेचसे प्रेक्षक माझ्या पर्सनल ईमेल अकाउंटवरती मेल पाठवत असतात आणि मी ते वाचतो आणि त्यातल्या योग्य त्या गोष्टीवरती कारवाई करण्याचा प्रयत्न करतो, कार्यवाही. कारण सगळ्याच गोष्टींना त्याच्यावरती काम करणं खरोखर अशक्य आहे. कारण इतक्या सगळ्या समस्या आणि खूप साऱ्या सकारात्मक गोष्टी घडतात. So thank you so much. पण एका प्रेक्षकाने मला खूप इंटरेस्टिंग अशी एक गोष्ट लक्षात आणून दिली. ती गोष्ट काय? त्यांनी सांगितलं की PMRD जो भाग आहे पुण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा, तिथे तुम्ही जेव्हा PMRDच्या ऑफिसमध्ये जाता तेव्हा एकूण एक अधिकारी तुम्ही जे काही साहित्य आणलं असेल, खाजगी तुमचं साहित्य, पर्स असेल, बटवा असेल, आणखी काही असेल ते आणि तुमचा फोन हे त्यांच्या ऑफिसमध्ये आतमध्ये येण्याच्या आधीच बाहेर ठेवायला सांगतात. आणि त्यांचं असं मत आहे, ज्यांनी मला मेल पाठवलाय आणि त्यांनी विनंती केली आहे की माझं नाव कृपया तुम्ही सांगू नका, तर ते तर आम्ही कधीच करत नाही. तर त्यांचं असं मत आहे की हे भ्रष्टाचारासाठी स्वतः म्हणून मिळवून घेतलेलं संरक्षण आहे. कसं? तुम्ही तुमचा मोबाईल आतमध्ये घेऊन गेलात आणि त्याच्यातनं जर तुम्ही ह्या अधिकारी तत्सम कर्मचाऱ्यांनी मागितलेल्या लाचेचं काही रेकॉर्डिंग केलं, ऑडिओ रेकॉर्डिंग केली, तर मोठीच अडचण होईल ना हो. आता कालच बघा, अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांची गाडी ते संसदेमध्ये उपस्थित असताना कोणीतरी त्यांचा कार्यकर्ता मागे खासदार आणि तो भारत सरकारचा सिम्बॉल आहे तो घेऊन शिरूर पुण्यातच फिरताना एकांच्या लक्षात आलं, कारण ती गाडी ही ट्रॅफिक सिग्नलवरती जोरजोरात पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते बाकीच्या सगळ्या गाड्या तिथं असताना, आणि ट्रॅफिक पोलिसांनी ती गाडी अडवली आणि दंड ठोठावला. आणि मग जेव्हा त्या सामाजिक कार्यकर्त्यानं त्या गाडीतल्या आतल्या लोकांना शोधलं तेव्हा लक्षात आलं की खासदार महोदय तर आहेतच नाही तिथे. आणि मग त्यांनी काय केलं तर खासदार महोदयांना प्रश्न विचारला की अहो खासदार महोदय, तुम्ही तुमची गाडी इथे ठेवून तिकडे दिल्लीत आहात, नाहीयेत तुम्ही तिथे गाडीमध्ये. त्याच्यावरती निलेश लंके यांनी दिलेलं उत्तर काय आहे ते तुम्ही ऐका आणि मग मी मोबाईल आणि शिक्षण विभागातल्या भ्रष्टाचारासंदर्भातल्या गोष्टी तुम्हाला सांगेन.
वापरते ना?
नाही ना, दुसरे नाही, मीच वापरतो गाडी ती. आता आज त्यांनी आणली असेल, मी इकडे दिल्लीला अधिवेशनाला आहे.
हम्म.
हा, दिल्लीला आलेलो आहे ना.
नाही नाही, लंके साहेब, तुम्ही स्वतः खासदार आहेत, तुम्ही आमदार पण राहिलेले आहेत, आता खासदार पण आहेत, तुम्हाला माहिती आहे, हे वापरता येत नाही दुसऱ्या व्यक्तीला.
अरे मग आता घरी उभे असतात, वापरतच ना कुणी पण.
नाही नाही, पण ती गाडी तुमच्या नावावर आहे कधी?
अरे माझ्या नावा नाही गाडी ना, मला नाही घेत नाव गाडी.
हां.
कशाला तू एवढा पण खोलात जातो? तुला काय, मी बोलतोय स्वतः ते तू हे नाही का?
नाही नाही, त्याचं नाही, मी तुम्हाला नाही बोलत पाहिजे.
हा हा
तुम्ही उलट चुकीचं समर्थन नाही केलं पाहिजे. तुम्ही तुमचे ते
ए, मी नाही चुकीचं केलं. ते दे फोन ठेवून, ते फोन त्यांच्याकडे दे फोन.
हां मग ते द्या मला.
हा, कशाला
मी नव्हतो बोलत, त्यांनी दिलाय फोन तुमच्या माझ्याकडे. मी नव्हतो बोलत.
कशाला एवढं एवढं कशाला बोलतो वाढव तू? एवढा हे झाला का मी बोलतो ते यायची.
तुम्ही.
मी नेहमी असं म्हणतो की ह्या देशातला गैरव्यवहार किंवा अशी कोणती गोष्ट जी लपून छपून राहावी असं वाटतं, त्याच्या विरोधातलं सगळ्यात मोठं शस्त्र हे मोबाईल आहे. सोशल मीडियाबद्दल नाही बोलत मी, त्याच्या वापराबद्दल. कारण मोबाईलमध्ये त्याच्या वापरामध्ये ना तुम्हाला जात आडवी येते, ना धर्म आडवा येतो, ना तुमचं वय आडवं येतं, ना तुमचा पंथ आडवा येतो, ना तुम्ही महिला आहात की पुरुष आहात ते आडवं येतं. आणि म्हणून मी अलीकडे असं म्हणतो की ह्या पृथ्वी तलावरची सगळ्यात मोठी लोकशाहीवादी व्यवस्था कोणती असेल तर ते हे मोबाईलचं शस्त्र आहे. हे शस्त्र किती प्रभावी आहे, तर इराणसारख्या देशामध्ये की जिथे महिलावरती खूप सारे निर्बंध आहेत, तिथली एक महिला तिथल्या खोमनीचा राजवटी विरोधामध्ये, आयातुल्ला खोमनीच्या किंवा खमेनी असं म्हणतात, त्यांच्या राजवटीच्या विरोधामध्ये आपल्या अंतर्वस्त्रासह रस्त्यावरती आली, भलेही तिने स्वतःचा जीव गमावला. ही गोष्ट त्या देशाच्या बंद चौकटी आड घडलेली गोष्ट आहे. पण ती गोष्ट जगाने बघितली, त्याच्यावर आपलं स्वतःचं मत व्यक्त केलं किंवा महिलांनी तिथल्या केस कापले. हे कसं घडलं, जगाला कसं कळलं? त्याचं कारण आहे मोबाईलसारखं शस्त्र जे तुमच्या हातात आलेलं आहे, ते शस्त्र तुम्ही त्या आंदोलन करणाऱ्या महिलेनी वापरलं. किंवा आता निलेश लंके यांचा हा जो भाव आहे, निलेश लंकेच का, कोणत्याही अशा गोष्टी की ज्या लपून राहाव्यात असं वाटतं, त्या ह्या देशाला कशा कळतायत? प्रत्येक ठिकाणी तर पत्रकार जाऊ शकत नाहीत. असं असून सुद्धा ह्या गोष्टी कळतायत thanks to mobile. आणि ते शस्त्र हे आपल्या ह्या भ्रष्टाचाराच्या प्रवासामध्ये अडथळा बनू नये यासाठी चाललेला हा प्रयत्न आहे. आणि म्हणून मी थोडंसं आणखी माहिती घेतली की खरोखर असं, मी आधी PMO मध्ये विचारलं की PMO मध्ये अशी काही बंदी आहे का बाबा? येस, PMO मध्ये मोबाईल घेऊन जायला बंदी आहे प्राईम मिनिस्टरच्या ऑफिसमध्ये. पण तिथे सुद्धा जर तुम्ही त्या सदनाचे अधिकारी असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल घेऊन जायला परवानगी आहे. नॅशनल केमिकल लॅबोरेटरी असेल, DRDO असेल, इस्रो असेल, जिथे संरक्षण सिद्धतेसंदर्भातल्या गोष्टी होतात तिथे मोबाईल घेऊन जायला बंदी आहे आणि लॉजिकली ते बरोबर आहे. पण इतर ठिकाणी काही कॉर्पोरेट ऑफिसेस, काही खाजगी शाळा, तिथे का मोबाईलला बंदी आहे? म्हणजे अनेक शाळाच्या प्रिन्सिपलच्या ऑफिसच्या बाहेर तो फलक लागलेला असतो की तुमचा मोबाईल इथे ठेवा आणि मग आतमध्ये तुम्ही एंट्री करा. का?
अशी कोणती गोष्ट असते की जी तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर पालकांशी, व्हिजिटर्सशी बोलायची असते आणि ती पब्लिक डोमेनमध्ये येऊ नये असं वाटतं. आणि म्हणूनच भ्रष्टाचार रोखायचा असेल तर सगळ्यात आधी नियम केला पाहिजे. मला पुण्याचे जे CP आहेत अमितेश कुमार यांच्या एका गोष्टीचं कौतुक वाटलं की ते म्हणाले की आता पब्लिक डोमेनमध्ये इतक्या गोष्टी आहेत की त्यामुळं कोणी मोबाईल आतमध्ये घेऊन गेला आणि रेकॉर्डिंग केलं त्याच्यावर आक्षेप घ्यायचं काहीच कारण नाही. उलट लोकांनी मोबाईलचा अधिकात अधिक वापर करावा असं वाटतं. बघा, CCTV फुटेजेसमुळं पुण्यातला हा जो कोयत्या गँगचा जो काही हैदोस आहे तो आपल्याला कळतो ना, किंवा मोबाईलच्या आणि CCTVच्या वापरामुळंच अशा असंख्य गुन्ह्याची उकल झालेली आहे की जो गुन्हा आपल्याला लपवायचा असतो. आता यवतमध्ये ती जी दंगल झाली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली, त्यानंतर तो म्हणजे तीही विटंबना त्या दारू पिलेल्या व्यक्तीनंच केली होती. नंतर तो 12वीतल्या एका मुलानं एक पोस्ट केली आणि त्या पोस्टनंतर हिंदू आणि मुसलमान दोघांनी मिळून त्या आरोपीचं घर पाडलं. ते घर पाडतानाची दृश्य महाराष्ट्रानं बघितली. थँकफुली की त्या दृश्यामुळे काही प्रमाणामध्ये तणाव निवळायला मदत झाली. ते सुद्धा मोबाईलने शूट झालेली गोष्ट आहे. त्यामुळं भ्रष्टाचार रोखायचा असेल तर मोबाईलचा अधिकात अधिक वापर करा असं म्हणायला काय हरकत आहे? काही संरक्षणविषयक आस्थापना जर सोडल्या तर मोबाईलचा अधिक उत्तम वापर इतका चांगल्या पद्धतीनं करता येऊ शकतो ना हो. त्यामुळं गैरव्यवहार रोखायला मदत होईल. आणि मी म्हणालो होतो तुम्हाला की शिक्षण क्षेत्रातल्या या अधिकाऱ्यांच्या घोटाळ्याची काल जी मला आकडेवारी कळली तर मी तर दंग थक्क झालो. आपल्याकडे शिक्षण अधिकारी, डेप्युटी डायरेक्टर, डायरेक्टर ह्या समकक्ष असलेली 152 पद आहेत. त्यापैकी 65 शिक्षण अधिकारी समकक्ष असलेल्या अधिकाऱ्यांची चौकशी सुरू आहे. कशामुळे? भ्रष्टाचारामुळे. आणि त्यातल्या सगळ्याच तक्रारी खऱ्या असतील असं नाही आणि सगळ्याच तक्रारी खोट्या असतील असंही नाही आहे. पण 65 अधिकारी शिक्षण क्षेत्रातले हे भ्रष्टाचारानं किंवा वेगवेगळ्या तक्रारीमुळे बरबटलेले आहेत. त्यातले काही जण तर 2017 पासून ते सेवानिवृत्त झालेत, पण त्यांना पेन्शन मिळत नाही, कारण त्यांनी केलेल्या कथित भ्रष्टाचाराच्या प्रकरणांची चौकशी सुरू आहे. कथित यासाठी की काही जणांवरती खरोखर अन्याय झालेला असू शकतो. आता त्यांना जी काही प्रोव्हिजनली पेन्शन असते तेवढीच मिळते, बिचारे त्या पेन्शनसाठी तगमग करतायत. पण असे काही अपवाद वगळले तर मला असं कळलं की पुण्यामध्ये येण्यासाठी मराठवाड्यातनं एका अधिकाऱ्याने किती पैसे द्यावे? 70 लाख रुपये. का? कारण खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जेवढ्या व्यवहाराच्या गोष्टी असतात त्या ह्या डेप्युटी डायरेक्टर पातळीवरच्या, डायरेक्टर पातळीवरच्या माणसाकडे असतात. त्यामुळे त्याला परवडतं 70 लाख रुपये देणं.
आता त्या 70 लाखामध्ये मंत्रालयीन पातळीवरचा वाटा, आपल्या इतर सहकाऱ्यांना, वरिष्ठांना द्यायचा वाटा वगळून हा मनुष्य ते 70 लाख आणि पुन्हा वरची स्वतःची कमाई वसूल करण्याच्या प्रयत्नामध्ये पुढची बदली होईपर्यंत कामाला येतो. मग अशा गोष्टीसाठी तो ते रात्रंदिवस तेच करत राहतो. मग ह्याला अडथळा कुठला आहे? तर ह्याला अडथळा आहे अशा मोबाईलसारख्या गोष्टीचा, की जो अलीकडे प्रकर्षाने लोक वापरतायत आणि माझ्या दृष्टीनं ती एक फार चांगली गोष्ट आहे, की अनेक गोष्टी ज्या लपवायच्या असतात त्या उघड होत आहेत आणि म्हणून सरकारनं युनिफाईड नियम केला पाहिजे, की आम्ही मोबाईलच्या अधिकात अधिक वापराला मुभा देत आहोत. खाजगी संवाद लोकातले वगळता, खाजगी म्हणतोय मी, भ्रष्टाचार विषयक नाही. इतरत्र जे होणारे संवाद आहेत ते अधिकात अधिक लोकांनी रेकॉर्ड करावेत, ते महाराष्ट्राला पाठवावेत, कळवावेत. त्यातनं एक होऊ शकतं, की किमान ज्यांना जनाची नाही मनाची तरी लाज वाटते, असे तरी लोक ह्या मोबाईलच्या भीतीमुळं त्यांचा ₹10 जो घ्यायचा भाग आहे, कारण आपल्याकडे तो आता अनिल कुमार पवारचा किस्सा गाजतोय. स्क्वेअर फीटवर, स्क्वेअर फूटच्या हिशोबाने लाच घेतली भाद्रानं. ₹25 स्क्वेअर फीट हा रेट त्यांचा आणि तो SY Reddy का YS Reddy जो दुसरा नगर अभियंता संचालक पदावरचा आहे, त्याचा पर स्क्वेअर 10 रुपयाचा रेट आहे. तर ह्या गोष्टी ह्या महाराष्ट्रात घडतायत आणि त्याला चेकमेट द्यायचा असेल तर मोबाईलसारखं शस्त्र अधिक प्रभावी पद्धतीनं वापरायला हवं. त्यासाठी मला काल कळलेली गोष्ट जी प्रेक्षकांना लक्षात आणून दिली ती तुमच्यासमोर मांडली. आमचा हा प्रयत्न जो आहे तो तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much. अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या आणि मोबाईलचा ह्या कारणासाठी प्रभावी वापर करा. कोणाला भिवू नका.